तर नमस्कार मंडळी, व्हेरी गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमचं आपल्या व्लॉगमध्ये. तर सकाळी सकाळी मी उठलेले आहे, आवरलेलं आहे आणि मी देवाची पूजा केलेली आहे. इथे तुम्ही बघू शकता मस्तपैकी देवाला दिवा वगैरे लावून पूजा केली आहे. त्यानंतर मी निघाली ड्युटीवरती आणि ड्युटीवरती जाता जाता आपल्याला मस्तपैकी रस्त्यातच छत्रपती संभाजी महाराज यांचे दर्शन घडलेले आहे. हे बघा तुम्ही, एकदम मस्त असा छान असा संभाजी महाराजांचा पुतळा आपल्याला दिसत आहे तिथं. मस्त त्यांचं दर्शन, छत्रपती संभाजी महाराजांचं दर्शन घेऊन मी निघाले पुढे. तर पुढे गेल्या गेल्या मला रोज सकाळी आमच्या तिथं कामावरती मला साईबाबांचं दर्शन घडतेच घडते. तर का साईबाबांचं दर्शन घेऊन मी मस्तपैकी चहा वगैरे घेतला. चहा घेतल्यानंतर मी गेली आपल्या साईबाबांच्या तपोभूमी मंदिरामध्ये. तर तिथं अत्यंत शांतता असते साईबाबांच्या तपोभूमी मंदिरामध्ये, तुम्ही बघू शकता, गर्दी नसते वगैरे, ते एकदम मस्तपैकी अशी शांतता असते. तर तिथं व्यवस्थित दर्शन घेतल्या घेतले मी आणि बघू शकता तुम्ही असं एकदम परिसर स्वच्छ आणि सुंदर. सकाळी सकाळी सर्व तिथं जेवढे मंदिर आहे ते सगळ्यांची पूजा केलेली असते. तर हे आहे आपल्या साईबाबांच्या मंदिरासमोर तुळस. तर तुळशीचं इथं छोटंसं रोप लावलेलं आपल्याला दिसत आहे. तर त्यानंतर ते तुळशी मातेचं दर्शन घेऊन मी निघाले पुढे. तर इथं आपल्याला साईबाबाच्या मंदिरा म्हणजे सॉरी मूर्तीच्या समोर एक्झॅक्ट आपल्याला महादेवाची पिंड दिसते आणि महादेवाच्या पिंडासमोर आपल्याला नंदी महाराज दिसतात. तर महादेवाची पिंड इथं अत्यंत सुंदर आहे. त्यानंतर मी महादेवाचं दर्शन घेऊन पुढे आली. पुढे आल्यानंतर मी मस्त कासवाचं दर्शन घेतलं. कासवाची इथं अत्यंत मस्तपैकी पूजा केलेली आहे. त्यानंतर मी ते दर्शन घेऊन आपल्या साईबाबांच्या पादुकाचे दर्शन घेतले. त्यानंतर हे बघा, बघू बघू शकता तुम्ही, पूजा ही प्रत्येक ठिकाणी मस्त एकदम भारी केलेली आहे. त्यानंतर साईबाबांचं दर्शन घेतलं मी आणि हे बघा साईबाबांच्या मंदिरात तुम्ही बघा अत्यंत भारी असं नक्षीकाम केलेलं आहे आणि हे एकदम बारीक काम आहे, बारीक म्हणजे बारीक काम आहे हे. त्यानंतर आपण बॅक साईडनी पण साईबाबांच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊ शकतो आणि उजव्या साईडनी पण आणि डाव्या साईडने दोन्ही साईडने अशा काचा बसवलेल्या आहेत आणि त्या दोन्ही काचांमधून आपल्याला साईबाबांची मूर्ती ही अत्यंत स्पष्ट दिसते, त्यामुळे आपण दोन्हीकडून पण दर्शन घेऊ शकतो. त्यानंतर हे बघा आपण उजव्या साईडने बघा इथूनही साईबाबांची म मूर्ती आपल्याला ही स्पष्ट दिसते. त्यानंतर साईबाबांच्या मूर्तीचं दर्शन घेतल्यानंतर मी इथं बाहेर आले आणि बाहेर ना चंदनाचं असं टिळा लावण्यासाठी त्यांनी बनवून ठेवलेलं असतं, कंटिन्यू असतं ते तिथं. त्यानंतर मी मस्त चंदनाचा टिळा लावला आणि निघाली साईबाबाच्या मंदिराच्या बॅक साईडला. तर इथंही तीन मंदिरं आहेत. एक हे बघा त्या तिन्ही मंदिरासमोर आपल्याला परत इथं तुळशी मातेचं दर्शन झालं. तर तुळशी मातेचं दर्शन घेऊन आपण गेलो पहिल्या मंदिरात. तर पहिले मंदिर आहे हे साईबाबाचंच आहे, हे छोटं मंदिर आहे साईबाबाचं. पण हे तिन्ही मंदिर हे कंटिन्यू लॉक असतात. कंटिन्यू म्हणजे ते जे पुजारी वगैरे आहेत ते पूजा वगैरे करतात आणि ते नंतर मंदिर लॉक करून घेतात. तिथं भाविकांना अलाउड नाही आहे, फक्त आपण बाहेरून दर्शन घेऊ शकतो, आतमध्ये त्यात जाऊन नाही देत. तर हे बघा इथं देवीचं मंदिर आहे.
मस्त अशी देवीची मूर्ती आहे. देवीला छान अशी साडी वगैरे त्यांनी घातलेली आहे. त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला शनिदेवाचं मंदिर दिसते आणि शनिदेवाचं मंदिरही लॉक लॉकच आहे, पण पूजा वगैरे ते कंटिन्यू करतात. त्यानंतर इथं मस्त शनिदेवाचं दर्शन वगैरे घेतले आणि निघाली घरी. घरी घरी निघ जाते जाता मी मला भाज्या घ्यायच्या होत्या, त्यामुळे मी एक दोन तीन भाज्या घेतल्या आणि घरी निघाली. भाज्या भाज्यांसोबत मी दूध पिशवीही घेतली होती, त्यामुळं मग घरी आले, मला खूप जास्त प्रमाणात भूक लागली होती, त्यामुळं मी मस्त चहा ठेवला. चहा मी गुळाचा करते, कारण मला गुळाचा चहा हा साखरेच्या चहापेक्षा जास्त प्रमाणात आवडतो. साखरेचा चहा मी जास्त घेत नाही, गुळाचा चहा मी जास्त घेते. हे बघा, गुळाचा चहा फुटलेला वगैरे काहीच नाही, कारण मी गुळ पावडर वापरते. त्यानंतर चहा वगैरे घेऊन मी मस्त भाज्या साफ करण्यासाठी बसलेले आहे. तर मी आणली होती मेथीची वगैरे भाजी आणलेली होती. तर हे मांजर आहे ना खूप त्रास देतं मला इथं. त्यानंतर मी मेथीची भाजी साफ केली आणि म्हणजे चालूच होतं साफ करायचं काम आणि मोबाईलही बघत होते. मोबाईल बघत बघत मग भाजी साफ होऊन गेली माझी. त्यानंतर मी गेले आपल्या नवीन घरामध्ये. तर नवीन घराचं खूपच खूपच काम बाकी आहे आपल्याला, अजून खूप दिवस लागणार आहे. पण मग तुम्हाला एकदा मी दाखवून देते नवीन घर आपलं, थोडंसं एक टूर म्हणता येईल, तो मी दाखवते तुम्हाला. हे बघा, हा आपला हॉल आहे. त्यानंतर या साईडला किचन आहे. किचन हा दरवाजा पण बाहेरच निघतो आपला किचनचा, जो समोरून दिसला तुम्हाला तो. त्यानंतर इथं किचनची रॅक करायची आहे. त्यानंतर पाठीमागे एक बेडरूम आहे, इथं बाथरूम वगैरे आहे. त्यानंतर इथून व जिना आहे वरती जाण्यासाठी आणि वरती देखील आपल्या दोन बेडरूम आहेत. हे बघा, या मांजरी पुढंच असतात माझ्यावाल्या. बघू शक अजून वरती खूप काम बाकी आहे. तसं मी नंतर तुम्हाला होम टूर देईनच मोठा चांगला व्यवस्थित, पण आता हे फक्त आपण बघतो. हे बघा, वरती अजून खूप काम बाकी आहे, स्लॅब वगैरे सगळ्या गोष्टी बाकी आहेत. ती वरची ती एक बेडरूम होती आणि इथं हा जो आहे तो पोर्च आहे आपला वरचा. हे बघा, या मांजरी असतातच. त्यानंतर ही दुसरी बेडरूम आहे, वरची दुसरी बेडरूम, तिकडे बाहेर गॅलरी आहे आणि ह्या दोघी जणी सतत सोबत असतातच. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्लॉग नक्की सांगा. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. Thank you.